वांगाचे डाग चेहऱ्यावर यायला सुरुवात झाली की चेहऱ्याचा गोडवा संपतो. तुमच्याही चेहऱ्यावर वांगाचे डाग यायला सुरुवात झाली असेल तर लगेच हा उपाय करा आणि वांगाचे डाग येणं कायमचं थांबवा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक सिक्रेट वस्तू सांगितली आहे ज्याने तुमचे वांगाचे डाग कायमचे जातील, परत पुन्हा कधीच वांगाचे डाग चेहऱ्यावर येणार नाही आणि तुमचा चेहरा पूर्ण प्लेन होईल अगदी पूर्वीसारखा. आजपर्यंत कोणीही तुम्हाला सांगितला नसेल असा इफेक्टिव्ह उपाय मी वांगाच्या डागासाठी सांगणार आहे. हा उपाय आपण दोन स्टेपमध्ये करणार आहोत. सगळ्यात पहिली स्टेप, त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे घरामधली हळद. आपला उपाय खूपच कमी खर्चात होणार आहे, अगदी दहा रुपयात म्हटलं तरीही चालेल. आता ही जी हळद आहे ती नॅचरल हळद जर तुम्ही घेतली तर खूपच चांगलं आहे, नाहीतर तुमच्या घरात जी असेल ती घेतली तरी चालेल. हळदीमध्ये असतात अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्सचे डाग किंवा सूज आली असेल तर ती पूर्ण निघून जाईल. आता दुसरी गोष्ट यामध्ये मी ॲड करणार आहे ते म्हणजे दूध. आणि हो, हे दूध जे आहे ते न तापवलेलं दूध आहे. ज्यावेळेस आपण दूध घरात आणतो त्यावेळेस थोडंसं दूध साईडला काढून ठेवायचं. आता या दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. आता तयार झालेला जो फेस पॅक आहे तो आपल्याला सुरुवातीला चेहऱ्याला लावायचा आहे. लक्षात ठेवा, ही आपल्या उपायाची पहिली स्टेप आहे. आता हे मिश्रण चेहऱ्याला लावायच्या आधी चेहरा मस्त स्वच्छ धुवायचा, म्हणजे सुरुवातीला जी आपल्या चेहऱ्यावरती धूळ असते, डर्ट असते, ती पुन्हा आपल्या चेहऱ्याच्या रोमछिद्रांमध्ये जाणार नाही. आणि या पद्धतीने तुम्ही एखाद्या ब्रशच्या सहाय्याने चेहऱ्याला हे हा जो फेस पॅक आपण तयार केलेला आहे तो लावू शकता, किंवा तुम्ही हाताने लावलात तरीही चालेल, किंवा एखादा कापसाचा तुकडा यामध्ये डीप करून त्याने जर तुमच्या चेहऱ्याला हा फेस पॅक लावला तरीसुद्धा चालेल. हा फेस पॅक लावल्यानंतर नऊ ते दहा मिनटं तो आपल्याला चेहऱ्यावर तसाच सुकून द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचा चेहरा वॉश करू शकता. तुम्हाला अगदी पहिल्या वापरामध्येच फरक जाणवेल. तुमचा चेहरा अगदी लाईट झालेला तुम्हाला जाणवेल. चेहऱ्यावरचे डाग जे आहेत ते कमी होतील, अगदी पहिल्या वापरातच तुम्हाला फरक जाणवेल. हा उपाय तुम्हाला रात्रीच्या वेळी करायचा आहे, कारण तुम्ही हा उपाय केला आणि उन्हात गेले तर याचा काहीच फायदा तुम्हाला होणार नाही. आता माझ्या हाताच्या स्किनमध्ये जसा बदल झाला आहे तसाच बदल तुमच्या चेहऱ्याच्या स्किन टोनमध्ये होणार आहे. तुमचं स्किन टोन लाईटर होणार आहे, ब्राईट होणार आहे आणि चेहऱ्यावरती असलेले सगळे वांगाचे डाग, काळे डाग निघून जाणार आहेत. या पद्धतीने आपली फर्स्ट स्टेप जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याला सेकंड स्टेप करायची आहे आणि यामध्ये मी तुम्हाला तो सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगणार आहे ज्याने तुमचे वांगाचे डाग मुळापासून नष्ट होतील. तुम्ही पाहू शकता की हाताच्या स्किनमध्ये किती बदल झालेला आहे. हा उपाय तुम्ही जेव्हा कराल तुम्हाला या गोष्टीचा अनुभव येणारच आहे. आता दुसरी स्टेप दुसरी स्टेप म्हणजे आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट, ते म्हणजे गुलाब पावडर. तुम्ही चेहऱ्यासाठी गुलाबजल लावलेलं ऐकलंच असेल, परंतु गुलाब पावडर म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या सुकवून तयार केलेली पावडर असते. ही मी एका सुपर मार्केटमधून आणलेली आहे आणि याचा वापर करून तुमचे वांगाचे डाग कायमचे जाऊ शकतात.
गुलाब पावडरमध्ये अशी शक्ती असते जी तुमच्या चेहऱ्याचा निघून गेलेला जो रंग आहे, कलर आहे, ते तुम्हाला पुन्हा प्राप्त करून देण्याची ताकद ठेवतं. तसेच तुमचा चेहरा नॅचरली मॉइश्चराईज करतं. आपल्या चेहऱ्यामध्ये एक रसायन सिक्रेट होत असतं, ते म्हणजे मेलॅनिन, जे आपल्या त्वचेला रंग प्राप्त करून देतं. त्या मेलॅनिनचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्या त्वचेवर वांग यायला सुरुवात होते आणि गुलाब पावडर त्याचं जे योग्य प्रमाण आहे ते मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतं. म्हणूनच गुलाब पावडरचा वापर तुम्ही वांग घालवण्यासाठी अवश्य एकदा करून पहा. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट यामध्ये मी ॲड करणार आहे ती म्हणजे व्हिटॅमिन ई. व्हिटॅमिन ई आपल्या त्वचेला सूर्यप्रकाशापासून जो त्रास होतो त्यापासून आपल्या त्वचेवर वांग यायला सुरुवात होते, तर या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी व्हिटॅमिन ई खूपच फायदेशीर आहे. बऱ्याचदा आपल्या आहारातून ते आपल्याला मिळत नाही, म्हणून तुम्ही ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मेडिकलमधून आणू शकता. या दोन्ही गोष्टींबरोबरच तिसरी महत्त्वाची गोष्ट मी याच्यामध्ये ॲड करणार आहे ते म्हणजे गुलाबजल. गुलाबजल ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही त्याऐवजी साध्या पाण्याचा वापरही करू शकता. साधं गोड पाणी जे असतं नदीचं त्याचा तुम्ही वापर करू शकता, जे आपण पिण्यासाठी वापरतो. आता या तिन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे आणि तयार झालेला फेस पॅक पुन्हा एकदा आपल्याला चेहऱ्याला लावायचा आहे. आता आधीच्या स्टेपमध्ये आपण चेहरा क्लीन करून घेतलेलाच आहे. आता व्यवस्थित हा फेस पॅक आपल्याला चेहऱ्याला लावायचा आहे. लावल्यानंतर बारा ते पंधरा मिनटं चेहऱ्यावरती तो तसाच सुकू द्यायचा आहे आणि मग तुम्ही तुमचा चेहरा वॉश करू शकता आणि तुम्हाला एका रात्रीनंतरच फरक जाणवणार आहे. तुम्ही आदल्या दिवशी रात्री हा उपाय केला तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही जेव्हा आरशात पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच हा उपाय किती फायदेशीर आहे. आता वांग येण्याची प्रमुख कारणं मी तुम्हाला सांगत आहे की ज्यावेळेस आपण बाहेर जातो सूर्यप्रकाशामध्ये तेव्हा आपण जर आपला फेस कवर केला नाही, स्कार्फने वगैरे झाकला नाही तर मग आपल्या चेहऱ्याला वांग येऊ शकतात किंवा बऱ्याचदा डिलेवरीनंतर हॉर्मोनल चेंजेस होतात त्यावेळेसही वांग येतात आणि काहींना तर वांग हे अनुवंशिकच असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर आपण वांगापासून वाचू शकतो. आणि हा जो उपाय आहे तो तुम्ही आठवड्यातून दोनदा नक्की करा. बघा शंभर टक्के तुमच्या चेहऱ्यावरचे वांग जाणारच आहेत. या पद्धतीने तुम्ही चेहऱ्याला हा जो फेस पॅक आपण तयार केला आहे तो लावू शकता किंवा एखाद्याला जर वाटलं की आपण या फेस पॅकने चेहऱ्याला मसाज करायचा आहे तर ती पद्धत वापरली तरीही चालेल. अगदी कमी खर्चात होणारा दहा रुपयापेक्षाही कमी खर्च आपल्याला या उपायासाठी लागतो. तुम्ही हा जो सेकंडवाला फेस पॅक आहे तो बनवून ठेवू शकता, परंतु फक्त दोन वेळेस वापरता येईल एवढाच तुम्ही हा बनवून ठेवा. आता या पद्धतीने तुम्ही चेहऱ्याला या फेस पॅकने कव्हर करा. पंधरा ते सोळा मिनिटानंतर सुकल्यानंतर तुम्ही तुमचा चेहरा वॉश करा आणि पहा तुमच्या चेहऱ्यामध्ये किती बदल झालेला आहे.
तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे वांगाचे डाग निघून जाणार आहेत, काळे डाग निघून जाणार आहे, चेहरा पूर्वीसारखा हेल्दी होणार आहे, स्किन टोन लाईट होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लगेच लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे ज्यांच्या चेहऱ्यावरती वांग आहे त्यांना या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. बऱ्याचदा खूप स्त्रिया पुरुष हे वांगाच्या डागामुळे त्रस्त असतात. त्यांचा चेहरा खूप सुंदर असतो, परंतु वांगाचे डाग यायला सुरुवात झाल्यामुळे ते वाढल्यामुळे चेहऱ्यावरचा गोडवा नाहीसा झालेला असतो, ग्लो कमी झालेला असतो. तर अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.